तर आज आपण खूपच महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग लगेचच सुरू करूया.
1 ते 3 वर्षांच्या मुलांसाठी संतुलित, सुरक्षित आणि वाढीसाठी उपयुक्त असा आहार आणि आठवड्याची आहार तालिका सविस्तर दिलेली आहे. व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा अशाच नवनवीन माहिती बघण्यासाठी. 1 ते 3 वर्षाच्या मुलांना जेवण भरवणे, जेवण खिलवणे खूपच कठीण काम आहे आणि या वयामध्ये योग्य आहार दिला नाही तर त्यांच्या वाढीवर परिणाम होतो. त्यामुळे 1 ते 3 वर्षाच्या मुलांचा आहार महत्त्वाचे मुद्दे: दिवसातून 5 ते 6 वेळा थोड्या थोड्या प्रमाणात खाऊ द्यावा. अन्न मऊ, शिजलेले, कमी मसालेदार असावे. साखर, मीठ, तिखट, पॅकेट फूड टाळावे. बाहेरचे पदार्थ बिलकुल मुलांना या वयामध्ये अजिबात देऊ नये. पाणी उकळून थंड केलेले द्यावे. अजूनही आईचे दूध घेत असेल तर उत्तम. योग्य आहारामध्ये काय असावे? दूध व दुग्धजन्य पदार्थ. दूध 1 कप दिवसातून 1 ते 2 वेळा. दही, ताक पचनासाठी चांगले. धान्य, भात, भाकरी, ज्वारी, बाजरी, पोळी, डाळीचे पदार्थ, वरण, आमटी. भाज्यांमध्ये गाजर, दोडका, भोपळा, शेवगा, पालक. भाज्या नीट शिजवून चिरून द्याव्यात. फळांमध्ये केळी, सफरचंद उकडलेले आणि किसलेले, पपई, चिकू, संत्र्याचा रस. प्रथिनांमध्ये डाळी, उकडलेले, अंड्यांचा पिवळा भाग जर चालत असेल तर, म्हणजे तुम्ही नॉनव्हेज वगैरे खात असाल तर, पनीर, मऊ करून द्यावे. 1 ते 3 वर्षाच्या मुलांची आठवड्याची आहार तालिका. सकाळी उठल्यावर कोमट दूध, पाणी. नाश्त्यामध्ये दिवस 1 नाश्ता सोमवारी रवा उपमा, मंगळवारी डाळीचे पिठले व मऊ पोळी, दूध. बुधवारी डोसा साधा, गुरुवारी ओट्स व डाळीची पेज, शुक्रवारी केळी आणि दूध, शनिवारी पोहे, रविवारी इडली. मधल्या वेळेत फळांचा रस किंवा मग किसलेले फळ. दुपारचे जेवण भात, वरण, दूध, सॉरी तूप, भाजी शिजलेली, थोडे दही. संध्याकाळी रवा लाडू, साखर थोडी कमी. भाज्यांचे सूप, दूध. रात्रीच्या जेवणामध्ये भाजी, भात किंवा मऊ पोळी, भाजी. टाळावयाचे पदार्थ चिप्स, बिस्किटे, चॉकलेट, फास्ट फूड, जास्त मीठ, साखर, शेंगदाणे पूर्ण देऊ नये, घशात अडकण्याची शक्यता असते. विशेष सूचना, प्रत्येक नवीन पदार्थ थोड्या प्रमाणामध्ये द्या. ॲलर्जी, उलटी, जुलाब दिसल्यास तो पदार्थ थांबवा. आजारी असताना हलका आहार द्या.
1 ते 3 वर्षाच्या मुलांसाठी योग्य आहार. सिंपल पॉइंट्स: दिवसातून 5 ते 6 वेळा थोडा थोडा आहार द्या. अन्न मऊ आणि घरगुती असावे, कमी मसालेदार असावे. दूध, डाळी, भाज्या, फळे आवश्यक. पॅकेट फूड अजिबात देऊ नका. रोजचा परफेक्ट आहार फॉर्म्युला. नाश्ता, फळं, जेवण, हलका स्नॅक्स, रात्रीचं जेवण, दूध, भात, पोळी, डाळ, भाजी, फळं. 1 ते 3 वर्षाची सोपी आहार तालिका. नाश्ता आयडिया: पोहे, उपमा, इडली, डोसा, ओट्स पेज. दुपारी भात, वरण, तूप, भाजी, दही. संध्याकाळी फळं, दूध, भाजी, सूप. रात्री भाजी, भात किंवा मऊ पोळी. काय अजिबात देऊ नये? चिप्स, बिस्किटे, चॉकलेट, जास्त मीठ, साखर. आईसाठी टिप्स: नवीन पदार्थ थोडा थोडा द्या.
जबरदस्ती नको. आहार जेव्हा बाळ आजारी असतं तेव्हा हलका आहार द्या. पाणी उकळून थंड केलेले द्या.
तर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला बाय बाय.